रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बघा. इथं मी पावशेर गवार घेतली, अगदी निसून बिसून घेतलेली बघा तुकडे करून, आणि अगदी आपल्याला आता स्वच्छ विच्छ धुवून घेतलेली. इथं घेतलं शेंगदाण्याचा कूट आणि आपल्याला गा गवार करायची ती हिरवीच, अगदी म्हणजे खारी गवार कशी असते त्या टाईप करायची, पण थोड्याशा मिरच्या टाकणार आहे. इथे लसूण आणि मिरच्या आणि जिरी हे वाटून घेऊया आपण, जास्त काही टाकायचं नाही आहे. आणि ही गवार एवढी छान लागते ना, चव एकदम अशी तोंडाला चव येते अशी ही गवार होती. अगदी तुम्ही टिफिनला न्या, कशाला बी न्या, अगदी दोन दिवस टिकणारी ही गवार आहे. चला मग आता गॅस पेटूया. गॅस पेटून आपण त्याच्यावर कढई ठेवूया बघा. आणि झटपट होणारी गवार ही खूप झटपट होती आणि खूप छान लागते बघा मैत्रिणी. आणि गवार बी आपल्याला ही अशी जास्त गाळ वगैरे करायचा नाही आहे, अगदी मापात शिजवायची अशी ही गवार आहे. चला मग तेल टाकून घेऊया आता. इथं मी एक दीड पळी तेल टाकलेलं आहे बघा. कढई आपली तोपर्यंत तापते. कढई तापली की दुसरी प्रोसेस, इथं मी जिरी मोहरी आपल्याला टाकून घ्यायची बघा. जिरी मोहरी चांगली तडतडून द्यायची, अगदी मस्त पद्धतीने तडतडून द्यायची बघा. अजून थोडी कढई तापली नाही, तापत आलेली आपली कढई. हो का, छानपैकी अगदी जिरी मोहरी फुलली. आता जे वाटण मी वाटलं होतं हे आपण छान अगदी मस्त पद्धतीने परतून घेऊया कढईत. म्हणजे कसं आहे, आपल्या मिरच्यांचा कच्चापणा आणि लसणाचा कच्चापणा हे दोन्हीही दूर होतील आणि अगदी छान पद्धतीने. आणि आपण जिरी वाटणातसुद्धा घातलेली, त्याच्यामुळे आत्ता थोडीशी टाकलेली. इथे नकळत थोडीशी हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ बघा. आणि आता आपल्याला हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. याला जास्त काय घातलं नाही, अगदी साधी सिंपल सोपी गवार आहे आणि तोंडाला खूप चव लागणारी गवार आहे बघा. आणि गवार बी अशी कवळी लसलशीत आहे. आणि आता गवार टाकून घेतलेली आहे. कसं आहे, आपल्याला घाईच्या कामात अशी झटपट गवार बनवायची आणि न्यायची. आणि आता इथं आरबट चरबट शेंगदाण्याचा कुटे तो टाकून देणार आहे. जास्त बी नाही टाकला आहे का, मापातच टाकला आहे. त्याच्यातला बी काही कूट मी ठेवलेला आहे तसाच. अजून थोडासा टाकूया. आणि कसं आहे, कोणत्या बी गोष्टी अगदी मापात परफेक्ट टाकल्या की त्या भाजीला बी एक अगदी वेगळीच चव लागते. तुम्ही कोणतंही सामान असं कधीच जास्त टाकायचं नाही आहे.
आणि चला आता झाकण ठेवूया. आपण याच्यात एकही थेंब पाण्याचा न वापरता ही गवार शिजवणार आहे. अगदी वाफेव बघा बरं, आपली गवार आपण शिजली का पाहूया. आणि मैत्रिणी, व्हिडिओ हा पहिल्यापासून बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. बघा कशी झाली गवार, वाटते ना छान, अगदी मस्तपैकी दिसते बी किती सुंदर. चला मग उद्या भेटूया, बाय.